हर हर महादेव, बम बम बोले छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो फायनली आमचं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झाले. आम्ही घेतलं त्र्यंबकेश्वर मध्ये नवीन घर आहे.
फ्लॅट.
कसा आहे फ्लॅट आपला?
एकदम छान.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी आतून जाऊन दाखवतो फ्लॅट. मी नाही दाखवत, घराची मालकीनच दाखवल. तर मित्रांनो तुम्हाला इकडचं मोसम दाखवतो. कसा आहे मोसम? बैमान मोसम आहे का नाही? खतरनाक बघा, नाथ खोळा
डोंगर.
तळ आहे का पावसाचं पाणी हो?
असं. ही आपल्याला स्विमिंग पूल केलाय. ह्यात ह्यात वरनं डायरेक्ट उडी मारायच्या पाण्यामध्ये आणि तुझ्या मागं मागं मी मारणार लगे.
तुमच्यासाठी काय? नाही, पहिल्यांदा तुम्ही मारा, मग मी तुमच्या माग मारते.
असं आहे का?
हा,
हे आपल्या इकडे स्विमिंग पूल दाखवतो आपलं. हे आमचं नवीन घर आहे. कसं वाटलं घर?
भारी.
बरं ना? तर ही स्विमिंग हा ही स्विमिंग पूल आहे.
आणि स्विमिंग पूल पण भारी आहे रे. तुला रोज आंघोळ करायला छान
तुला आंघोळीला आणि पूजाला दोघींना आंघोळीला ठेवले. पाहुणे कसं वाटतंय नवीन घर आपलं?
चालतं काय?
एक नंबर बेस्ट.
एक नंबर आहे. स्विमिंग पूल आहे आपलं तिथं बघा.
होय, बरं झालं परत आल्यावर आंघोळ करायला.
हो, तिथं स्विमिंग पूल आहे. हा, आंघोळ करायचं टेन्शन नाही आता. तर मित्रांनो तुम्हाला आतून घर दाखवतो, रूम कशी आहे काय आहे.
आपल्या स्विमिंग पूल मध्ये मासे पण आहेत की.
हा जा खायला. ते या इकडे जरा समोर या. ते काय म्हणते आहे, कसं वाटलं इकडचं वातावरण कसं आहे?
भारी.
पप्पा आय
तर तुम्हाला काय करतो आता आतनं दाखवतो. चला तुम्ही दोघी मिळून रूम दाखवा. कुठं किचन आहे कुठं.
आणि इकडचं होय, इकडचं वातावरण पाच पाच मिनिटं पडत बदलतंय.
बघा इथं पाऊस पडत होता, ऊन होतं आणि आता डायरेक्ट आबाळ झालं बघा, हिरवगार.
मगाशी पाऊस पडत होता, ही सॉरी, मगाशी ऊन पडलं होतं. आभाळ.
इकडे रस्ता रोड टचच आहे आपल्याला
आणखी ऐका की वातावरण पण तुमच्यासारखंच बदलतंय, कधी ऊन, कधी आभाळ, कधी पाऊस.
माझ्यासारखंच. तर चला तुम्हाला मित्रांनो आतून रूम दाखवतो, पण त्याआधी तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण इथून जाणार आहे त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी.
तुम्हाला दाखवते पूर्ण घर. ही आहे हॉल.
ही आहे हॉल, ही आहे सोफा, ही आहे झोपा, आपलं सोफा.
सोफा.
आणि इथं मस्त इथं टीव्ही बीव्ही सांगी अग.
हा, इथे टीव्ही लावायचंय आणि इथं विनायक भानसेचा मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे.
हा चला आता आतमध्ये.
इकडे एक रूम आहे.
तर मित्रांनो हे बघू शकता इथं एक रूम आहे.
हे बघा.
इथं असं रूम करून ठेवलेलं आहे आपण. तर कसे आहे रूम, कसे वाटले तुला?
आणि इकडे अटॅच टॉयलेट बाथरूम.
हा उघड जरा.
नको उघडायला, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
हा ते आहे. तर मित्रांनो ही दरवाजा आहे, इथून बाहेर जायचं.
तिकडे चला. आणि इकडं आंघोळीसाठी सेपरेट बाथरूम आहे.
सेपरेट बाथरूम आहे आंघोळीसाठी, बेसिंग आहे.
तिथं बेसिंग आहे, हे आहे किचन.
आणि ही आपलं किचन, नाथखोळा किचन आहे ना.
आणि इकडे एक अजून एक टॉयलेट आहे सिंगल.
इथं एक टॉयलेट आहे मित्रांनो, कारण का आपल्याला भेटायला भरपूर फॅमिली येणार आहेत, त्यामुळं त्र्यंबकेश्वर मध्ये जी येणार त्यांना मुक्कामासाठी नियोजन केलं आपण.
आणि हा एक, ही एक रूम.
आणि इथं एक रूम आहे. ए कसं वाटलं आपलं नवीन घर? लाईटी लावा रे, थांबा थांबा थांबा, लाईटी लावा.
सुंदर.
हा कसं वाटलं आपलं नवीन घर? कसं वाटलं?
छान छान छान.
तर मित्रांनो लय मोठं स्वप्न आहे, पण काय करायचं, जाऊ दे घेऊया आपण. पण काय आपलं नाही घर, सांग बाबा.
अहो आम्ही आहे ना संध्याकाळी भक्तनिवास मध्ये राहायचं नियोजन घेतलं, पण भक्त निवास मध्ये इथं संध्याकाळची एंट्री देत नाही. मग आम्ही रूम बघितल्या, मग हे आम्हाला टू बी एच के ची रूम दिली आहे ह्याला ही कराय मुक्कामासाठी. तिकडे एक रूम आहे, इथे एक रूम आहे, किचन आहे, हॉल आहे आणि त्या रूम मध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि ह्या रूम साठी इकडे टॉयलेट बाथरूम.
तर मित्रांनो खरंच हे आम्हाला आमच्या एका फॅ फॅन दिलेलं आहे काय, मग त्या फॅननं आम्हाला हे म्हणलं की आमच्या घराचं काम चालू आहे म्हणले, तर तुम्ही जाऊन राहावा म्हणले, तिथं काय अडचण नाही, त्र्यंबकेश्वर मध्ये जायचे तर त्यांना पण तुमची गाडी घालूनच देतो. तर मित्रांनो इतकं भारी वाटलं घर आणि खरंच भारी आहे बरं मित्रांनो घर ही रूम. आणि ह्या ह्या घर रूमच्या मालकाला पण सांगतो, भाऊ तुमचं एकदम घर भारी आहे. तर आम्ही सगळ्यांना दाखवलेलं आहे. आणि इथून मी बघा नाही कसं दिसतंय, पिक्चर टाईप सीन केलेला आहे.
इकडून डायरेक्ट त्या रूम मध्ये जायचं.
आणि इथं आहे दाखव इकडे जरा हे. बघा ही असं त्यांनी फिटच करून ठेवलंय. इथं खिडकी दरवाजा उघड का, असं क्लायमेट दाखव जरा.
तर बघा जे सीन आपण मगाशी बाल्कनीमध्ये बघितलेलं तेच सीन इकडे दिसतंय, पण असं केलं इकडे जास्त बरोबर दिसतंय.
चला आता तिकडं पडशील पडशील सांडशील मग तुटशील फुटशील.
नाही तुट चला
आई
बोल की.
चला आता आपण जाऊया पलीकडं.
चला की.
चला कुठं दर्शनाला जायचं कुठं काय राहतं बाई, राहिलं तर ती मालक आणून दिल घराचा.
कुठं जायचं?
हे आवडते काय नीट?
आपण ही गेलं म्हणल्यावर आपण आपल्या घरात राडा करतो का? मग रूम का असं जरा वाकडं तिकडं का नीट ठेवायचं होईना, पण ठेवायचं.
ठेवलंय नाही चांगलं ठेवलंय, आवरलंय. तर चला मित्रांनो, गोले राहायचं का इथं? राहायचं का इथंच राहायचं का?
जायचं का? नको नको बाबा.
आवडला तुला घर? परे राहायचं इथं आपण. आणि मग पप्पाचं का तुझ्या पप्पाचं ते काय करायचं डबा बिबा पप्पाला?
पप्पाला घेऊन यायचं का टेम्पोत बघा भरून?
तर मित्रांनो हे अशी बाल्कनी आहे बघा, गॅलरी बिलरी बघा अशी पद्धतीने गॅलरी मस्त अशी. आणि इकडं सगळे आवरून बसले ते, असं म्हणजे नॅचरल आहे सगळं इकडचं, बघू शकता तुम्ही. लय मस्त वातावरण आहे. पलीकडच्या साईडला तर लय खतरनाक आहे, ते तुम्हाला दाखवतोच खाली गेल्यावर. चला जाऊया खाली आपण आता, चला खाली जाऊया. पूजा चला मित्रांनो, चला आता मित्रांनो दर्शनाला जाऊया मस्तपैकी. बोला हर हर महादेव बम बम. चला मित्रांनो आता मस्त हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर चला मित्रांनो आता आपण मस्तपैकी दर्शनाला जाऊया. बॅग घेतो. तर मित्रांनो हा फ्लॅट काय आपला नाही, असंच काढलेला होता. तर चला तुम्हाला सांगतो. ए चला तू, ए अरे तुला काय लागा कळतंय बिळतंय नाही बायकोला, तू राहणार आहे का इथं? बेन वाजती का नाही वाजत. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया आपल्या आपल्या. चला बाबा भीती बघतो.
बॅगा बॅगा घालतो मित्रांनो, भीती का बघू आपण ते यायला लागली.
हा बघ की, एक तर खाली जाता येईल ना, भीती पण घालणार.
बिहली लागा का बळच बिहली. मला माहित आहे,
अहो इथे लिफ्ट आहे की जायचं
मला लिफ्ट बंद आहे ती, मला माहित आहे तू माझं मन राखण्यासाठी बिहली आहे.
चला, नाही मी घ्यायची बाई.
तू घेणारे आवड आहे कसला आहे ना जरा. चल चल खाली चल खाली चल. आहे खालनं वातावरण बघ कसलं आहे. सगळी पूजा किती खुश झाली पण बघायला.
अहो, असं काय
आणि केदारनाथ मध्ये नेण्याचं उड्याच मारशील.
अहो, उड्या काय मी मुक्कामच करेल काय तिकडे. उड्या काय घेऊन बसलाय.
लय भारी केदारनाथचं तर वातावरण आहे. मी गेलतो, तुम्हाला न्यायचं आहे, जायचं सगळ्यांना.
मला कधी न्यायचं सांगा.
तुम्हाला ज्यावेळेस महादेव बोलवेल त्यावेळेस जाऊ केदारनाथ बाबा. हर हर महादेव शंभो शिवशंकरा. हम्म. तर मित्रांनो इकडचं मोसम दाखवतो, ऊन बिन पडलंय.
वाव, कसलं भारी लोकेशन. आपण लय वरती आलो बघ.
चावी मायापाशी आहे काय? अवघड आहे मग.
बदललं की अरे.
चला चला मित्रांनो, मस्तपैकी आता खाली उतरलोय, दर्शन वगैरे घेऊया. हा आता बॅग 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 बॅग. हा चावी ठीक आहे, घेऊन ठेव. कोण नाही बघा इथं जाणार गाडी. तर मित्रांनो अजून मोसम दाखवतो तुम्हाला इकडचा कसा आहे खतरनाक सीन.
ना आता आम्ही दर्शनाला चाललोय, त्याच्या आधी तुम्हाला इकडचं लोकेशन दाखवते किती मस्त आहे बघा, डोंगर वगैरे आणि आभाळ.
हो मित्रांनो झूम करून दाखवतो.
हा नाही खाली जाऊन कर.
हे कसा इकडे बघ की, येऊन इकडे बघ की जरा.
डोंगर पाक ढगात गेले.
अगं बाई किती छान आहे ना.
आहे ना, मस्त आहे ना.
छान आहे ग बाई.
वरच मंदिर आहे.
आपण इकडे जर राहायला असलो असतो तर किती हवा झाली असती आपली.
हे छान आहे.
किती भारी,
कोणा कोणाला आवडलं?
मला
तुला आवडलं? तुला बरे सगळ्यांनाच आवडलंय.
मला पण आवडलेलं आहे खूप.
मला तर लय आवडले.
पप्पा या बॅग घाल.
तर चला मित्रांनो आता दर्शनाला जाऊया, मस्तपैकी दर्शन वगैरे करून परत ना आपण पंढरपूरला प्रस्थान होणार आहे.
काय बॅग ठेवली बघ आयुष्य असं करतो बघ.
आणि पंढरपूरची पण वारी आली आहे, तर त्याच्या अगोदर आम्हाला पंढरपूरमध्ये पोहोचायचंय. पंढरपूरमध्ये ए जाऊ नको इकडे, हा
पप्पा ते आधी जेवण करून घ्यायचं.
जेवायला दर्शन करायचं, देवाच्या पाया पडायचं मग दर्शन करायचं. तर मित्रांनो बघू शकता इकडे क्लायमेट एवढं मस्त आहे की विचारायचं नाही. इथं आल्यावर असं म्हणजे बोर होणार म्हणजे नाहीच, कसलं कसलाच शब्द नाही बोरचा. सगळं क्लायमेट ओके आहे आणि सगळीकडे बघल तिकडं असं डोंगर डोंगर आहेत, त्यामुळं कायच आकर्षकच आहे सगळं ढग आणि ढगातच आहे असं वाटतं. इतके हवाचे हवेची गार गार झुळूक अंगाला स्पर्श होते ना. तर बघू शकता बघा इकडं. आणि गाडी यायला लागली आपली बघा, समोरची गाडी आपली. अशी ओढून आणू का? थांबा थांबा जरा थांबा, थोडं मोरी होती अशी अशी ओढतो आहे. कशी आहे बघा. अरे नात काय कशी आपण ओढल्यावर आली. हा एकदम ओढलो आता इथे. हे गोले जायचं का? काय झालंय? हा कोणाचा?
फोन आलाय बघ. धर धर.
हा चला, या या, बॅग घ्या, बॅग घ्या, चला हे चले.
व्हिडिओ कॉल असेल.
ये सर परी.
हॅलो.
आ, चला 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 चला, दरवाजा उघडा जरा पाहुणे.
हो भैया, मागचा दरवाजा उघडा.
या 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 या, उठा माडी.
पर इकडे.
गाडी जरा घरी गेला धुवायला लागते ना.
आज ते येणार आहे त्र्यंबकेश्वर मध्ये. आता दर्शन झाले गेले की झाले.
बघा ही धरा बॅग, धरा बॅग धरा. हो काय तुमच्या हिशोबानं टाकला आता मी जरा.
पाच सहा चार चार पाच वाजता, पाच वाजेपर्यंत येत.
ए आणि हिला पण डिकीतच बसू, लय किरकिर करते ही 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 ही
हो हो पाच वाजेपर्यंत येतो.
हा, मी तिकीट बसते बसते, लय भारी.
बसले डिकीत.
झाले काय आशीर्वाद?
फायनली लवकरच चाललोय पाहुणं बरं का आपण दर्शनाला.
ती बॅग पडेल खरं, ती वर नको, अशी राहू दे.
हो तुमचं दर्शन झालं का हो?
नाही पडणार गाडीवर.
नाही का?
अशी इकडे ठेवली तरी चालेल, इकडच्या साईडला कोणा.
तर मित्रांनो अं, ती गाडी गेली मोर, त्यांचं दर्शन झालंय. ते म्हणले दहा ते पंधरा मिनिटात दर्शन होतंय.
बरं इकडे जरा बाबा.
चला तुम्हाला आता जाता जाता दाखवतोच. हे काय झालं? बस चल.
चला. काय तर काय परत इकडे उतरायला नको, एक किलोमीटर आहे.
मोबाईल घेतला आधी दुसरा रोहितचा, बघ नाही तर इथं जायचा घेतला का?
त्याला मंत्र म्हणलं लेकरांना लेकरांना मागवा.
एका मिनिटात उतरायचंय. चला मित्रांनो गाडीत बसलो. आ, हर हर महादेव, बम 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 बम. चला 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 चला, दर्शनाची आतुरता लागली सगळ्यांना मित्रांनो. बघा किती खुश झाले ते लेकर महादेवाचं दर्शन कर.
गाडीत जाऊन बसते, सीट बीट कोण उचलून द्यायचो? जसं काय मला गाडीची सगळी माहिती असते.
तुल तुला येत नाही काय उचलायला? तुझ्या हाताखाली कामाला आहे काय? लग्न केलंय म्हणून काय तुझ्या सोबत काय?
या या, ही सीट उचला पटकन.
ए, जा झाले मग आशू.
येतो मी, बेतोय बेतोय तुला येतो.
नाही, एक मिनिट बसायचं, एक
हा
नाही म्हणून तर येत आहे चला या बाहेर.
एक किलोमीटर आहे.
अरे आलो, बेतोय काय तुला मी? तू गेला काय?
येत नाही म्हणून तर आलात.
आलो की मग बेतोय काय?
मग आलाय की तुम्ही.
हा.
हं.
उचल की इधर घे, उचल वर उचला.
आई, दोन किलोमीटर आहे.
हा उचला कोण ते. थांब, सरक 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 तू.
ह्याचं झालंय मग आशीर्वादचं कवा येणार आहे मग
स्वतःला तर येतंय का?
आशीर्वाद तर काय झालं? आशीर्वाद आई उचल की हातला हातानं वर उचल.
आशीर्वाद
हा हा, आईला सगळं सांगायला लागतंय, उचल.
हा, राहू.
हो. तर चला मित्रांनो आता दर्शनाला जाऊया, मस्तपैकी दर्शन वगैरे करूया आणि परत ना आपल्या पंढरपुराकडे जाऊ. तर मित्रांनो तिथला ब्लॉग तुम्हाला वेगळाच बघायला भेटणार आहे, कारण का ही ब्लॉग भरपूर मोठा झालाय. आणि चला दमान जावा, दिल्या घरी सुखी राहा सगळी.
बाय.
बाय.
तुझ्या घरी सुखी राहा, भांडण करू नका. बाय.
बरोबर मीच राहतो. हो दमान जावा, दरवाजा लावाय नाही हो, येऊ द्या की राव, लगे लावा लागलाय. काय राव चेष्टा करताय गरीबानी. तरी एकदा सगळ्यांनी हर हर महादेव म्हणूया मस्तपैकी.
हर
हर हर महादेव, बम बम बोले छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला मित्रांनो आता आपण दर्शन घेऊया मस्तपैकी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता आता मंदिराच्या जवळजवळ आलोय आणि क्लायमेट किती मस्त होत चाललंय बघा. असं क्लायमेट आपल्या इकडे बघायलाच नाही. काय झाडी, काय डोंगर आणि काय ते महादेवाचं मंदिर, सगळ्यात हटकेच राव खरंच.
काय
तर मित्रांनो, कधी त्र्यंबकेश्वर आला तर एक दोन दिवस मुक्कामच करा, कारण काय माहित आहे का, आला रात्री आणि गेला सकाळी, कायच कळत नाही. त्यामुळे मी तर राहिलोय बरं का, मला माहित आहे इथलं वातावरण कसं आहे, मोसम कसं आहे. मोसम मस्ताना आहे आणि महादेवाच्या दारात आहे आपण, काहीच टेन्शन नाही, कुठल्या गोष्टीचं कमी नाही, खाय प्यायचं कमी नाही, काय नाही काय नाही. धनाधन धनाधन फिरा, एन्जॉय करा, दर्शन घेऊन एन्जॉय करा मस्तपैकी. तर मोहर गेट लागतंय, तुम्ही बघू शकता इकडं. इकडं इथं बस स्टँड आहे. अरे गाडी आहे, मग गाडी आहे. असू द्या असू द्या असू द्या, काय अडचण नाही. कोणीकडं जायचं? इकडून जायचं आपल्याला बहुतेक, मला वाटतंय. अं, की हा चालत जायचं आता आम्ही चालत आलो.
तुम्ही काय करा, तिथनं
बिचूर आज जात नाही गाडी, जाते म्हणते, जाते जाते म्हणते, इकडून गेला म्हणते.
तिकडे गेलती ना.
जातोय म्हणलंय गाडी आम्हाला तिकडून, बरं झालं चाललो नाही तर चालत जायचं म्हणलं तर जीवाचं नरडं फाटलं असतं. काय चुकलं काय माझं?
ए आई, परी सांगती मंदिर दिसतंय म्हणून.
हे परी मंदिर दिसतंय का?
हा दिसतंय. हर हर महादेव म्हण परी.
कसं आहे, गप्पा गप गप्पा गप डिरिंग वर होत ना खोळा त्याच्या आयला एक करी को आपण नाही काय ऐकू कोणाचं तर. तर चला मित्रांनो, इथलं सीन बघा कसला बघा.
आपल्याला कुठे या कराय रे, आपल्याला काय कराय का?
आपलं कुठे काय म्हणलं वर आहे मंदिर सफाईला आहे का? बर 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 बर. तू बघितलंय व्हिडिओ मध्ये? सफाई दिसते डोंगरावर असतं, पण काय काय केदारनाथ सफाईला दिसते व्हिडिओ मध्ये. तर चला मित्रांनो, आता मंदिरात जाऊ. पुढचा व्हिडिओ तुम्हाला मंदिरात गेल्यावर बघायला भेटेल.